अरे, आज कोणच आलं नाही इथं? काल तर या वेळेपर्यंत 50 लोक या भोंगळे बाबाचं दर्शन घेण्यासाठी येऊन गेले आणि आज एक पण नाही. ओम भगनी भागोदरी भट सुहा. ब्रह्म. ब्रह्म. ओम भगनी भागोदरी भट सुहा. ब्रह्म. काय नाही, आता आहे ना, मी आसनावरती बसतो. येईल माझं दर्शन, या भोंगळे बाबाचं दर्शन घेणार नाही असं कधी होईल का? हा बाबा किती जहाल प्रसिद्ध बाबा आहे. हा, असं कधीच होणार नाही की दर्शनासाठी या बाबाकडे रांग लागणार नाही. हा नाही, मी ध्यानास्थ पहिला बसतो, ऑटोमॅटिक बरोबर दर्शनासाठी माणसं येतील. आपण या आपल्या या आसनावरती बसून घेऊया. आता मस्तपैकी ध्यानात बसतो मी.
बाई, मला ते संगीने सांगितलं होतं, म्हणे इथंच राहतोय तो बाबा. काय नाव म्हणली काय? हा, भोंगळे बाबा. इडं तर दार उघडं दिसतंय कोणाचं तरी. जाऊन पाहू दे बाई मला. अरे बापरे, हेच घर आहे त्या बाबांचं. बाबा त्या काय तिथंच बसलेले. चल, मला जाऊ दे. बाबा.
या या, दरवाजा उघडाच आहे.
बर बर बाबा.
दरवाजा लावून घे बाई.
बर बर बाबा.
ओम भगनी भागोदरीं भट सुहा.
बाबा.
बालिके.
हा.
तू कशाला भीती?
ते मा मैत्रिणीने सांगितलं ना बाबा तुमचा पत्ता.
हा.
बरोबर आले ना मी त्या पत्त्यावर. ते भोंगळे बाबा तुम्हीच का?
मीच तो भोंगळे बाबा.
बर बर बाबा.
हा हा.
थांबा, तुमच्या पाया पडू दे.
आशीर्वाद आहे.
बस बस.
हो हो. मी ते घाबरलेच होते आधी. म्हणले बाबांनी टपक्यान उडी टाकली ना.
आशीर्वाद देण्यासाठी उडी टाकली होती बालिके.
हो का बाबा?
हा.
बरं बरं बाबा.
हा.
तुमचं लय मोठं नाव आहे. ऐकून आले मग. लय बायांच्या तोंडचं ऐकलं.
हा.
मग हा.
नाही, माझा तेवढा आहे ना मोठाच आहे.
हा का?
नाव नाव.
हा हा.
हा, प्रसिद्ध आहे भोंगळे बाबा म्हणून.
हो हो. मी इथं आजूबाजूला पाहिलं तर इकडं डोकून पाहिलं तर तुमचं दार उघडं होतं, तेवढ्यात तुम्ही दिसले मला. म्हणले मी बरोबर पत्त्यावर आले.
बालिके, आपल्या घराचा दरवाजा हा आहे ना भक्तांसाठी उघडाच राहतो.
हा. हा. हा का?
बालिके,
हा, बोला ना बाबा.
तुझी लय मोठी अडचण आहे नाही का?
हो हो. ते सांगायचंच होतं तुम्हाला, त्याच्यासाठी आले ना बाबा.
काहीच सांगू नको बालिके. हा बाबा भोंगळे बाबा आहे ना, हा अंतर्यामी बाबा आहे.
हा. हा का?
हा.
अरे बापरे.
तुझं सर्व भविष्य मी माझ्या हातात पाहू शकतो.
हा का बाबा?
हा हा हा.
हा हा.
बाई,
हा.
दाखव फक्त मला तुझं हे हात हात.
काय? हा, पहा ना बाबा, पहा ना. बाबा.
काय झालं?
नाही, काहीच नाही झालं बाबा.
हा मग.
हा.
तू हात कशाला वरतीस? हात असा दाखव मस्तपैकी. बालिके, इकडे सरक, ये जवळ तू.
हा. हा.
अशी इकडे सरक तू अजून.
हा का?
हा, सरक बाई.
हा.
तुला मुलाचं सुख नाही, तू निपुत्री आहेस.
भया, बाबांनी ना न सांगता सगळं सांगून दिलं. मी तर अजून काहीच बोलले नाही.
काय म्हणतीस?
काही नाही, काही नाही बाबा. मी अशी म्हणत होते का मी तुम्हाला काही सांगितलं नाही तरी तुम्हाला सगळं कळालं बाबा.
हो बालिके, मी कसा आहे भोंगळे बाबा, अंतर्ज्ञानी आहे. तुझा हात पाहून मी सर्व काही सांगू शकतो.
हा. बाबा, ती आमच्या गावची संगी तुमच्या का आली ना, तिला एक बी पोर होत नव्हतं.
हा.
तिच्या लग्नाला 10 वर्ष झाले. ती म्हणा त्या भोंगळे बाबांकडे जाय म्हणा, तुला सुद्धा पोरं होतील म्हण. तर तिला आहे ना बाबा, पाच पोरं झाले आता.
तेवढंच काय घेऊन बसलीस?
हा.
हा, या गाजरवाडीमध्ये 11 बाया होत्या.
हा. हा.
त्या 11 बायांना कधीच मूल झालं नव्हतं.
हा का?
तर प्रत्येकीला चार, कुणाला पाच, कुणाला 10 अशी मुलं झाले बालिके.
हा.
ती पण माझ्यामुळं मुलं झाली.
हा का बाबा?
हा.
हा हा बाबा.
हा.
म्हणूनच मी तुमच्याकडे आले ना बाबा. या बा, मी सुद्धा त्या सुखापासून वंचित आहे बाबा. मला अजून लेकरू बाळ होईना. नवरा असा दारू पिऊन येऊन मला लय ठेशितो बाबा. मला म्हणतो, निपुत्रिक आहे, वांजुटी आहे, तुला आयुष्यात कधी लेकरू बाळ होणार नाही, नुसती माजून लट पडली, पोराला जन्म दिला का एका तरी, असं बोलतो मला. मला म्हणतो, आताच्या आता तो गथुड बांध आणि तो आई बापांच्या घरी निघून जाय, मला दुसरी बायको करायची आहे. काय करू बाबा, मी लय वैतागले, नवऱ्याला वैतागले आणि सगळ्या घरादाराला वैतागले आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना वैतागले बाबा. लोक नुसतं टुची त्या म्हणते ही वांजुटी आहे, निपुत्रिक आहे. म्हणून बाबा तुमचा शोध घेत घेत आले. तुम्ही काहीतरी करा बाबा, मला एखादं लेकरू बाळ द्या फक्त, मी त्याच्यासाठी भुकेली आहे. बाकी मला काही नको बाबा, धन नको, इस्टेट नको.
बालिके, तू या भोंगळे बाबाच्या दरबारी आलीस.
हा. हो बाबा.
तू काळजी करू नकोस. अगं, तुला या मुलाचं सुख आहे ना, हा भोंगळे बाबा लवकर सुख देईल.
हा. हा का बाबा?
हा.
होईल ना मला लेकरू बाळ बाबा?
होईल ना.
हा, बरं.
ओम भगनी भागोदरी भट्ट सुहा.
बाबा, काय सांगू आता अजून मा नवऱ्याचं तुम्हाला, लय मारितो, लय मारितो बाबा. तुम्हाला जर सांगायला गेलं तर आखी रात कमी पडल बाबा.
बालिके, तू काय तुझ्या नवऱ्याचं कौतुक जास्त सांगत बसू नकोस.
हा.
तुला एक सांगू का?
हा.
तुझ्या नवऱ्यापासून आहे ना, तुला कधीच मुलाचं सुख मिळणार नाही.
हा का?
हा.
बापरे, मग बाबा मला कसे पोरं होतील मग?
तुला या भोंगळे बाबापासूनच मुलं होतील.
भोंगळे बाबापासून?
हा, आणि जास्त जर मनात विचार केलास, मनात पाप जर आणलास, तर लक्षात ठेव, याच्यासारखं तुला बनवून ठेवीन.
हा. हा.
समजला का?
याच्यासारखं?
हा, हे तर काहीच नाही.
हा.
हा, मी कधी कुणाला माकड बनवतो, कधी कुणाला मांजर बनवतो.
अरे बापरे.
राग लय आला तर एखाद्याला साप सुद्धा बनवतो.
हा का बाबा?
त्या रागात एखाद्याला आकाशात नुसता उडवतच ठेवतो.
हा का?
हा मग.
अरे बापरे बाबा, तुम्ही लई जाल बाबा आहे.
हा मग, म्हणून फक्त बाबाला कधी राग येऊन द्यायचा नाही. जो बाबा सांगल तेच करत राहायचं.
बाबा, तुम्ही जे सांगाल ते मी करील बाबा. तुमचा एकच शब्द असं नाही का मी ऐकणार नाही.
फक्त पोरासाठी मी भुकेली, बाकी मला काय नको आहे बाई. माझ्या घरी सगळं आहे बाबा, गाडी आहे, बंगला आहे, शेती आहे, वाडी आहे, सगळं आहे. फक्त देवाने मला आहे ना माझी या बा थोडीशी एवढी झोळी भरली पाहिजे. फक्त एखादं जरी लेकरू बाळ दिलं ना मला तरी लय झालं बाबा.
तू कशाला काळजी करते बालिके? एखादच काय घेऊन बसली तू? अगं, जर मनात आणलं ना तर तुला अर्धा डझन सुद्धा मी मुला देऊ शकतो.
हा हा का बाबा? बाबा, मला एवढे डझन भर नकोय.
हा.
मला एक मुलगी जरी झाली ना बाबा तरी मी लय खुश राहील, लय खुश राहील बाबा. मला एक फक्त मुलगी का होईना दे बाबा.
त्यासाठी बालिके, तुला आहे ना या बाबांपाशी थांबावं लागल.
हा. हा. हा का?
हा.
किती दिवस बाबा?
लय नाही, तू एक महिना थांब माझ्यापाशी.
हा का?
हा.
एक महिना थांबावं लागेल का?
एक महिना.
एक दिवसात नाही होणार का बाबा?
एका दिवसात कसं होईल?
हा.
रोज आहे ना तुझ्यात घालावं लागल, काढावं लागल, घालावं लागल, काढावं लागल, घालावं लागल, काढावं लागल.
हा. काय काय घालावं लागेल आणि काय काढावं लागेल बाबा?
मंत्र, मंत्र तुझ्या आहे ना या डोक्यामध्ये मंत्र घालावे लागतील.
हा. हा का?
परत काढावे लागतील.
हा.
या डोक्यात मंत्र घालावे लागतील, परत काढावे लागतील.
हा. हा का बाबा?
हा.
बाबा, या बा तुम्हाला म्हणले ना, तुम्ही जे सांगशाल ते मी करीन. तुम्ही बिंदास मंत्र माझ्या डोक्यात घाला काढा, घाला काढा, मी काहीच म्हणणार नाही.
लेकरू होईल.
हा.
पण तू आहे ना एक काम करायचं.
हा.
नुसता आहे ना घंटा हलवत राहायचा.
घंटा?
हा.
म्हणजे कोणता घंटा?
हा, भोंगळे बाबाचा घंटा हलवत राहायचा.
हा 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 का?
हा.
म्हणजे ते घंटा का हलवायला कसं तरी वाटतं ना बाबा. असं काही बी नका सांगू ना तुम्ही. म्हणजे घंटा म्हणजे काय मला काही समजलंच नाही बाबा.
घंटी नसती का? घंटी, घंटी.
हा.
तिला म्हणतो घंटा.
हा हा.
तो घंटा वाजवत राहायला लागेल तुला.
हा का?
हा, सारखंच मग तो हलवायचा असं.
हलवायचा का?
हा हा.
बरं बरं, हलवीन ना बाबा मी.
हलवशील ना?
हा हा.
आता तुला आहे ना माझ्या आसनावरती यावं लागल.
हा. बरं बरं बाबा, येईल ना मी.
येशील ना?
हा.
आणि एक लक्षात ठेव.
हा.
रात्रीचे 10 वाजल्या हा की तू घंटा हलवायचा.
हा. हा. हा का?
हा, तो पण 12 वाजेपर्यंत.
बर बर. हा.
या भोंगळे बाबाचा आहे ना पहाटे 5 वाजता परत घंटा हलवायचा.
हा. हा. हा का?
हा, रात्रीत असा 3 वेळा हलवत राहायचं, लक्षात ठेव.
हा का बाबा?
हा.
पण होईल ना पोर मग?
तू काळजी कशाला करतीस? एका महिन्यात तुला फरक पडेल.
हा ना?
हा हा.
बर बर बाबा, तीन वेळा काय, मी चार वेळा हलवील बाबा. चार वेळा तुमचं दर्शन घेईल. 10-10 वेळेस तुम्ही जे सांगशाल ते करीन मी बाबा. फक्त मला एखादं लेकरू बाळ द्या बाबा.
काळजी करू नको बालिके. अगं तुला लेकरू होणार म्हणजे होणार, 101% होणार. आणि ते पण चांगलं तेजस्वी होणार.
हा का?
हा.
बर बर, चालेल चालेल.
चल आसनावरती आता.
आसनावरती का?
हा.
कुठे आसन?
आतमध्ये आसन आहे माझं.
बर बर, चालेल चालेल.
ठीक आहे.
हा.
चल बरं मग.
बर बर.
ओम भगनी भागोदरी भट स्वाहा. ये बालिके.
आले ना बाबा, तुमच्या मागच आहे मी.
हा, ये लवकर ये. ये. हे इथे आसन आहे माझं.
हा हा बाबा.
बस माझ्या ह्याच्यावरती.
हा, याच्यावर?
आसन, आसन.
हो हो, बसते ना बाबा.
एवढा लांब का बसतीस?
हा.
हा, अगं तुला मुलाचं सुख पाहिजे ना?
हा हा.
मग लांब बसू नकोस.
बर बर, जवळ बसते ना बाबा.
हा. ओम भगनी भागोदरी भटसु. हा, वरती सरक इकडं अशी. बस एकदम सरळ. बालिके.
हा.
माझ्या डोळ्यात बघ.
हो.
बघते का?
बघते ना बाबा.
हा, माझ्या डोळ्यातनं बाजूला नजर गेली नाही पाहिजे तुझी. बालिके.
हा.
डोळे झाक. झाक डोळे.
डोळे कधी उघडायचे बाबा?
जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत डोळे उघडायचे नाही. समजलं का? मंत्र चालू आहेत बाबाचे. काय?
बर बर बाबा.
जरी तुला काय वाटलं तरी डोळे उघडायचे नाही.
हो हो बाबा.
चांगली संधी भेटली आता.
म्हणले बाबा?
काय नाही बालिके, तू अजिबात बोलू नकोस आणि डोळे उघडू नकोस, समजलं का?
बर बर बाबा.
हलायचं नाही, डोलायचं नाही. काय करायचंय ते मी सर्व व्यवस्थित करून घेतो.
बर बर बाबा.
हा.
हा.
हा हा. बालिके.
हा.
हे बघ, आता मी जसं जसं मंत्र म्हणेल ना, तसं तसं तुला झोप येईल.
हा बाबा.
बरं बरं.
हा.
झोपू कुठं बाबा?
तू शांत इथंच पडून राहा.
हा का?
हा, मग हा भोंगळे बाबा आहे ना, त्याला काय करायचंय ते करत राहील, बरं का?
हा. हा.
आणि तेव्हा तुला पोरं होतील बालिके.
बरं बरं, चालेल बाबा, तुम्ही सांगशाल ते मी करील. फक्त मला लेकरू बाळ द्या एखादं.
हा ग, त्यासाठी तर मी इथं तुला आणलेले आहे. तुला लेकरू देणार म्हणजे देणार.
बरं बरं.
हा <clears throat> बालिके.
हा.
ओम भगनी भागोदरीम भट्ट सुहा. ओम भगनी भागोदरीम भट्ट सुहा. बालिकेला गुंगी यायला लागली वाटत.
बाबा.
हा.
आता मला झोप येते थोडी थोडी.
झोप यायला लागली का?
हा.
तू काय काळजी करू नको, झोपून घे तू इथं.
हा का?
हा.
इकडं झोपू का?
हा, तिकडं पडतील, इकडे इकडे या साईडला. हा, झोप अशी झोप. हा, झोपली का?
हा, झोपले ना बाबा.
बालिके.
हा.
तू गप्प पडून राहा.
हो हो बाबा.
आणि पाय असे लांब कर बालिके. ओम भगनी भागोदरीम भटसु हा. ओम भगनी भागोदरीम भटसु हा. वा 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 वा. आहा.
बाबा.
हा.
ते हे माझ्या गालावर काय आहे?
काय नाही, मी मंत्र म्हणतोय ना, त्या मंत्राचा असा उच्चार होतोय. तू काही काळजी करू नकोस बालिके, तू शांत पडून राहा.
बाबा, हा तुमचा हात आहे का?
माझा हात नाही बालिके, तू शांत पडून राहा, मी मंत्र म्हणतोय.
डोळे उघडून बघू का बाबा?
अजिबात नाही, जर डोळे उघडलेस तर तुला कधी मूल होणार नाही, समजलंस का?
बर बर, चालेल चालेल.
ओम भगनी भागोदरीम भटसू हा. लय भारी पाखरू आहे, असं पाखरू आज पहिल्यांदाच भेटलंय मला. लय बाया या बाबांपाशी येऊन गेल्यात, पण असं पाखरू काय बाबाला भेटलं नाही.
बाबा.
हा.
काय म्हणले का तुम्ही?
काय नाही बालिके, तू शांत पडून राहा. ओम भगनी भागोदरीम भटसू हा. या पाखराचा आहे ना मस्तपैकी आता आहे ना उपयोग करून घेतला पाहिजे.
बाबा.
काय बालिके?
माझ्या पायांकडे कोणी आहे का?
कोणी नाही तुझ्या पायांकडे, तू काळजी करू नको. भगनी भागोदरी भट्ट सुहा. वा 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 वा, काय पाखरू आहे.
हा हा बालिका. ओम भट स्वाहा.
बाबा.
काय बालिके?
तुम्ही काय करताय?
मी मंत्र म्हणतोय. ए, आता मी आहे ना सुरुवात करणार आहे, तरच तुला पोरबाळ होईल ना.
हा? कशाला सुरुवात करणार आहे बाबा?
घालायला आणि काढायला.
हा?
घालायला आणि काढायला.
बाबा, तुम्ही काय बोलू राहिले?
मंत्र, मंत्र. तुला म्हणलं नाही का?
हा.
तुला मंत्र मी तुझ्या डोक्यात घालणार, परत बाहेर काढणार.
बर बर.
हा हा, आता तू फक्त एक काम कर, शांत पडून राहा. हा तुझा हात असा खाली ठेव, हा हात असा खाली ठेव, अजिबात हात वर घ्यायचा नाही, समजलं का?
बर बर बाबा.
बालिके, तू शांत पडून राहा आता. हा.
बाबा.
हा.
हे काय आहे इकडं?
ते काय नाही बालिके, आता मला फक्त करू दे, तू शांत राहा.
अहो बाबा, आज काय करू राहिले तुम्ही?
तू कशाला हात तुझी वळवळ करते?
बाबा, मला असं
जरा थांब आता.
ऐक.
हा?
बाबा, असं हात का दाबताय तुम्ही?
हात आता दाबायला वेळ आली दाबायची.
वेळ आली?
हा, आता दाबल्याशिवाय कसं होईल?
बाबा, मी डोळे उघडू का आता?
हा? आणि नको, डोळे कशाला उघडते? जरा थांब ना, मला घालू दे, काढू दे ना जरा, मग डोळे उघडणार.
बाबा, काय घालू दे काय?
हा?
आणि तुम्ही माझे हात एवढे का दाबून ठेवले बाबा? बाबा, मग तुम्ही माझ्यावर बळजबरी करू राहिले बाबा.
हा. हा, मग आता तुला मूल पाहिजे म्हणल्यावर करायला नको का?
अहो, म्हणजे तुम्ही बाबा नाही, तुम्ही भोंदू बाबा आहे. बापरे.
तो थांब जरा, जरा, जरा थांब.
बाबा, सोडा मला.
जरा, नाही, जरा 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 थांब.
सोडा बाबा.
हा, तो अगं थांब.
बाबा, मला सोडा. सोडा बाबा मला.
अगं अगं थांब.
बाबा, मी तुमचं तुम्हाला मारील.
थांब. तू काय मारती मला? जरा थाला मारती. मी आतापर्यंत एकही बायला सोडली नाही तर तुला सोडीन का आता?
बापरे.
हा?
बापरे, म्हणजे बाबा, म्हणजे तुम्ही भोंदू बाबा आहे, चावट बाबा आहे तुम्ही लोकांच्या
हा. या बाबाच्या जाळ्यात कोण आलं ना ते सुटतच नाही.
म्हणजे तुम्ही दुसऱ्या बायांचा उपभोग घेते असं घरात आणून आणि त्यांना खोटं सांगता का तुम्हाला मी मूलबाळ देईल?
हा, मग दिलेला आहे ना, दिलेला आहे, असंच करून दिलेला आहे.
किती नालायक बाबा आहे तुम्ही, असं बायांच्या भावनांशी खेळता का तुम्ही?
अगं पण ज्यांना मुलं होत नाही ते माझ्या पैसेच येतात ना त्यासाठी.
बाबा, बाबा, तुम्ही मला सोडा.
हा? तू तुला सोडायसाठी धरली का?
मला सोडा, नाही तर आता मी तुमच्या डोक्यात दगड घालील बाबा.
तुला काय सोडायसाठी धरली का मी?
बाबा, मी अशी तशी बाई नाही, घाणेरडी बाई नाहीये मी.
तुला तर ना सोडणार नाही आता. मला माझा आहे ना कार्यक्रम उरकून घेऊ दे, थांब. थांब.
बाबा, मी तुम्हाला माझ्या अंगाला हात नाही लावणार.
I, I, I.
बाबा, बाबा, तुम्हाला काय वाटलं असेल हा का दुसऱ्या बायांसंग घाणेरडं वागत तसं या बाई संग वागत, मी तुम्हाला इकडे जिवंत गाडून टाकीन.
सोड मला, सोड सोड.
सोड सोड नाही, मी तुमचा जीव घेऊन टाकील बाबा.
तू काय माझा जीव घेते? तुला सोडणार नाही. आता कुठं जाशील?
बाबा, बाबा, मला सोड.
तुला सोडायसाठी धरली का हा?
बापरे, काय चावट बाबा आहे.
हा, तुला काय आता सोडता का मी? कुठं जाते तर थांब. अगं तो थांब बालिक, जरा थांब अगं थोडा.
बाबा, सोडा मला.
तुला काय सोडायसाठी धरली का? जरा थांब ना.
बाबा.
अगं थोडा वेळ, मग सोडून देतो तुला.
हो.
हा, थोडं फक्त, थोडं थोडं.
काही या मेल्यामध्ये किती ताकद आहे.
ओ, इकडं ये जरा अगं.
बाबा, हे बघ चावट बाबा, मी तुला माझा उपभोग घेऊन देणार नाही.
आणि मी पण घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही.
बाबा, तुला वाटत असेल का ही बाई आता इथं एकटी, मी आरडा ओरडा करीन.
तू कुठे आरडा ओरडा कर, इथं कोणी येत नाही.
कोणी आहे का?
कोणी नाही इथं.
कोणी आहे का मला वाचवायला?
कोणी नाही इथं. आता कुठं जाते इथं?
मेल्या.
कोण नाही येणार. कुठं चालली? थांब ना. तू ये इकडे, ये इकडे. कुठं चालली कुठे?
हे बघ, माझ्या अंगाला हात नाही लावायचा. तुला मी आता सोडणार नाही.
तुला काय मी सोडायसाठी इथं आणली का मग?
बाबा, म्हणजे तू असा बायांच्या भावनांशी खेळतो का हा?
हा? अगं, खेळायसाठी तर मी इथं आलो.
त्यांना सांग. अजिबात हात नाही लावायचा माझ्या अंगाला.
तू मला काय सांग काय? अयो.
अय्यो.
अयो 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 अयो.
बाबा, हा?
अयो.
स्वतःला भोंदू बाबा बनून हा?
अयो.
दुसऱ्या बायांच्या भावनांशी मारती.
मारती कशाला, मारती कशाला? अयो, अयो.
मगापासून माझी इज्जत घेतो का?
अयो, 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 अयो,
मगापासून माझी इज्जत घेतो का? हा? ते ते चालत होतं.
अयो, अयो. अयो, अयो,
हा? तुला तर आता आहे ना असं, हा? कोलाट उड्या खायला हा?
अयो, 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 अयो.
जाशील का बायांच्या वाटे?
नाही.
बायांच्या भावनांशी खेळशील का?
नाही.
खेळशील का बायांच्या भावनांशी?
I, I, I.
हा? बायांना सांगतो, तुम्हाला मी पोरं देतो. मी बाबा आहे, भोंगळे बाबा. हा, तुला भोंगळं करू का आता? आता सोडू का तुला इकडं?
नको, नको.
करू का भोंगळं? करू भोंगळं?
I, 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 I.
अरे भोंगळे बाबा.
नाही बाबा नाही, ही काय आहे, देतो काढून देतो मी माझ्यात. हे बाबा नाही, बाबा नाही, मी आहे नाही.
आता काढून 4 तास झाले तसं मला म्हणून राहिला.
I, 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 I.
डोळे झाका. डोळे झाका.
नाही, नाही.
डोळे झाकले.
I, I,
मला म्हणे गप पडून राह, मी गप पडून राहील.
नाही, नाही, नाही.
जर आता हात जर काढला बाहेर आणि जर मला धरायचा प्रयत्न केला ना, माझ्या इतकी वाईट बायको नाही. तुझ्या घशात आहे ना, या घशात.
ऐ, कसं काय, कसं काय?
या घशात टिपरी घालीन, टिपरी. आणि इकडचं आहे ना, इकडचं लाकूड तिकडं काढील. तुला काय वाटलं असेल? हा?
नको, नको.
जाशील का बायांच्या वाटत?
नाही, नाही.
फसवशील का बायांना?
नाही.
खेळशील का त्यांच्या भावनाशी?
नाही.
हा, त्या बिचाऱ्या लेकरू बाळ होत नाही म्हणून मोठ्या आशेने तुझ्याकडे येत्या. आज मी एवढं लांबून आले आणि तू माझ्या भावनाशी खेळू राहिला इथं.
I, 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 I.
अरे पळू नको तू. जातो कुठं तू?
I, I.
जातो कुठं?
नाही, जात नाही. जात नाही, जात नाही, जात नाही.
जात नाही?
जात नाही.
वरती वय, वय वरती. जात नाही. स्वतःला बाबा समजतो. चावट बाबा तू, नालायक बाबा तू.
I, I, मारू नको, मारू नको.
बायांचा उपभोग घेतो.
मारू नको.
मारू नको? मग तुझी काय पूजा करू का आरती घेऊन? हा? जाशील का वाट परत?
नाही, नाही.
हा?
नाही.
सांग, आजपासून मी हे लोकांना फसवणं सोडून देईल, बायांना फसवणं सोडून देईल, हा धंदा सोडून देतो. बाबाचा धंदा सोडणार आहे का नाही?
नाही, दादा, या आता सोडलं, हे काय सोडलं, सोडलं.
हे ना, हे तुझा रॉकेल टाकून जाळून टाक. हा?
I, I, I.
सोडशील का नाही बाबाचा धंदा?
हे काय लगेच हे बघा, हे बघा, हे तुमच्या समोर सोडलं, सोडलं. आजपासून आहे ना, पाया पडतो. मी कुठेतरी जाऊन आहे ना, काम धंदा करेन, पण ही बाबागिरी करणार नाही.
हा ना? देवाने एवढे दोन हात, दोन पाय दिले ना तुला?
दिले. दिले.
नाक दिलं, डोळे दिले, दात दिले, कान दिले, हा?
हा, दिले. दिले. दिले, दिले.
थोबाड दिलं.
अयो, अयो.
हा? त्या थोबाडाचं चांग, थांब गं, चालला कुठं? थांब. इकडं वळ.
हा, नाही, नाही, जात नाही.
तुला पाताळातून शोधून काढीन मी.
जातच नाही मी.
हा?
मी जात नाही.
जातच नाही. हा? दिलंय ना देवाने सगळं, त्याचा वापर करायचा, व्यवस्थित राहायचं.
हा, दिलं.
जसं मला फसवायचा प्रयत्न केला, तसं जर परत कोणत्या बाईला फसवलं ना, आणि ते जर मला कुठे कानावर आलं ना, तुझं
I, I, I. ए, तुमच्या केसा शपथ सांगतो मी, मी कुठल्या बाईला फसवणार नाही.
तुझं घर मला माहित आहे, इथून तुला उचलून फेकून देईल नदीमध्ये.
नाही, मी घर पण सोडून देतो.
तुझं ना पोलीस स्टेशनला कंप्लेंट.
नाही, नको, नको, मी घर पण सोडून निघून जातो. पोलीस स्टेशनला नाव नको.
मग तुझा बाजा बाजा गुंडाळायचा. कुठला आहे तू?
हा?
हा? तू कुठला आहे?
मी तिकडून आलो होतो.
हा? कुठला आहे? कुठं? थांब गं, तिकडं कुठं चालला? ऐ, उतर खाली, खाली. कुठला आहे तू?
मी लय लांबून आलोय.
लांबून आला? इज्जत घ्यायला आला का बायांची?
नाही.
हा? करशील का परत?
नाही, नाही, नाही.
हा? उशी ठेव पटकन तिकडं. पटकन ठेव.
ती तुम्ही मारताय म्हणून घेतली हो.
मग तुझी काय पूजा करू का?
मारू नका ना मग.
कधीच पाहू राहिले, डोळे झाका आमका करा, मंत्र टाकतो न घालितो न काढितो. हा, हे घालितो न काढितो.
I, I, I,
तिकडं घाल न काढ ना तिकडं, दुसरीकडं कुठं जाय ना.
नाही.
हा?
आता मी घालायचं नावच काढणार नाही, काढायचं पण नाव काढणार नाही.
हा ना?
हा.
काम करशील ना आता?
हा, काम करेन.
हा? फुकटचा नाही पैसा जमा कर, फुकटचा नाही पैसा जमा कर ना.
नाही, नाही.
हा? हा? ये उचल.
नाही हो.
थांब गं. उचल तुझं हे. हे उचल.
हे काय उचल?
पटकन त्याचं गं थोडं बांधायचं.
एक मिनिट थांबा ना, बांधतो ना. इकडं बांधू ना मला.
हा.
हा.
पटकन का थोडं बांधायचं.
अरे, मारू नका ना, गटुडं बांधतो ना.
इथून चालतं पडायचं.
हा.
काय? हा?
हे काय लगेच सगळं चपक बाबा बांधतो.
हा, बांध.
हा, हे बघा, या बांधत पण नाही, गडबड झाली.
हा.
हे असं करतो बघा. बांधलं बांधलं ना.
हा.
हा, तुम्ही एक काम करणार आहे, मी आहे ना, तुम्ही जा आता.
हा.
मी आता परत असं वागणार नाही.
हा, नक्की ना?
हा.
शपथ घेऊन सांगा, असं वागणार नाही.
शपथ घ्या तुम्ही, नाही वागणार मी.
हा.
हा.
जर माय कानावर आलं ना बाई, तुम्हाला सांगते, आता एकटीच आली, नंतर आहे ना असं हजार बायांना घेऊन येईल आणि तुला आहे ना तुझे पाय आहे ना
हा. अयो, नाही, नाही. I, I, काय काय करते?
असा बांधील आणि असा वर टांगील.
असं?
आलं का लक्षात?
नको, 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 नको.
आणि खालून लवंगी मिरचीची धुरी देईल.
I, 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 I.
आलं का ध्यानात?
आला आला.
मूर्ख कुठला.
हा, तुमचे टाळूची केस जातील पण मी परत हे धंदा करणार नाही.
हा.
हा, शपथ. लाल बरकच करून ठेवलं. आता आहे ना बाबा, या बाबागिरीचा धंदा तर सोडूनच दिला पाहिजे. बाबा हायला म्हणलं बाय हातात भेटली मस्तपैकी, आता बायला चोळून मोडून करून घ्यावं. पण कशाचं काय, बायनं मला असा लाल वरक करून अख्ख्या अंगाचे लाया लाया करून ठेवलं. नको तिथं मारलंय बाईनं मला तर. I I I, आता मला मोठा येत आहे का नाही काय माहिती, अशी तारा झाली माझी. अवघड झालं बाबा. होत नाही ना, मी कोणत्याच बाईला फसवणार नाही. आणि ह्यो बाबागिरी धंदा तर सगळं सोडून देईन आता. नको बाबा, कुठं तर जाऊन आहे ना चार पाट्या टाकलेल्या परवडतील, पण हे बाबागिरी नको नको बाबा. कसलं काय ह्यो भोंगळे बाबा. बाईनं तर या भोंगळे बाबाला भोंगळं करूनच मारलं. नाही नाही, याचा आहे ना, या बाबाच्या साहित्याचा पहिला आहे ना विल्हेवाटत लावतो आता मस्तपैकी. पहिलेही घेऊन जातो, नदीत फेकून देतो, तरच आता व्यवस्थित मी राहीन, नाही तर काय नाही बाबा. परत आता आयुष्यात मार खायची कॅपॅसिटी राहिली नाही. आयो आयो, चालवू ना पण मला. हा.